नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आज ऑफिसमधून एक दिवसाची सुट्टी घेऊन आम्ही अष्टविनायकांपैकी एक असणाऱ्या मोरगावच्या मयुरेश्वराच्या दर्शनासाठी गेलो आणि नेहमीप्रमाणेच आजही पुण्यात खूप ट्रॅफिक होतं. 15 ते 20 मिनिटाच्या ट्रॅफिकनंतर आम्ही फायनली मोरगावमध्ये जाऊन पोहोचलो. आज खूप ऊन पडलं होतं, पण गणपती बाप्पाच्या दर्शनाची आतुरतासुद्धा तेवढीच होती. मंदिरात जातानाच आम्ही बाप्पासाठी नारळ आणि हार घेऊन दर्शनाच्या दिशेने चाललो. मी मयुरेश्वराचे मंदिर पहिल्यांदाच पाहिले होते आणि खरंच हे मंदिर खूप सुंदर आणि आकर्षक असे आहे. मंदिरावर मोठ्या अक्षरात श्री मयुरेश्वर मंदिर श्री क्षेत्र मोरगाव असं लिहिलं होतं. दर्शनासाठी आज खूप गर्दी होती आणि मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरातील बाप्पाची मूर्ती सुमारे 2000 वर्षापूर्वींची आहे. सुंदर व निसर्गरम्य परिसरात असलेले हे मंदिर पर्यटकांना नेहमी आकर्षित करते. जवळजवळ अर्धा ते एक तास दर्शन रांगेत उभं राहिल्यानंतर फायनली आम्ही मंदिरात गेलो. बाप्पाची मूर्तीसुद्धा अतिशय भव्य आणि देखणी आहे. तुम्हीसुद्धा मयुरेश्वराचे मंदिर पाहिले आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.